आणि या वर्षीच्या या पुरस्काराच्या मानकरी आहेत प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे. मंडळी, कलाकारावरती प्रेम करणं एका अर्थाने खूप सोपं असतं तुम्हा आम्हाला रसिक म्हणून, पण कलाकारावरती प्रेम करणं, कलाकाराबरोबर संसार करणं आणि त्या संसारामध्ये सुद्धा त्या कलाकारावरती असलेलं प्रेम टिकवून ठेवणं ही एक कसरत आहे. यांची लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याशी आधी मैत्री झाली आणि मग पुढचा काळ या धमाल जोडीने चित्रपटसृष्टी गाजवून सोडली. अफलातून अशी ही बनवाबनवी, बजरंगाची कमाल, रंगत संगत अशा जवळपास वीस चित्रपटांमध्ये प्रिया अरुण आणि लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, अशोक सराफ यांनी अशा अनेकविध अभिनेत्यांबरोबर भूमिका केल्या. अभिनयाच्या बरोबर उपजीविकेचं साधन म्हणून चखले या नावाने लोणावळ्याजवळ बावधन इथे त्यांनी उपग्रह उपहारगृह सुरू केले आणि काही काळातच त्याची पुण्यातही शाखा निघाली आहे. त्यांची उपहारगृह अतिशय लोकप्रिय आहेत आणि आपल्या सगळ्यांसाठी आज त्यांना आपण ज्यासाठी सन्मानित करतोय, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासारख्या उत्तुंग शिखरावर पोहोचलेल्या अभिनेत्याचा संसार त्यांनी अतिशय जबाबदारीने आणि यशस्वीरित्या पार पाडला. त्यांचा अभिनय आणि स्वानंदी या दोन्ही मुलांपैकी अभिनय यांनी सुद्धा मराठी चित्रपटात वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून स्वतःची यशस्वी कारकीर्द सुरू केलेली आहे. अशा प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे यांना आपण यंदाचा गृहिणी सखी सचिव हा पुरस्कार देऊन सन्मानित करतो आहोत. त्यांना या पुरस्काराने सन्मानित करणं हा प्रतिष्ठानच्या दृष्टीने सुद्धा अतिशय आनंदाचा विषय आहे. अकरा हजार रुपये, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असं गृहिणी सखी सचिव या पुरस्काराचं स्वरूप आहे.
नमस्कार. रंगदेवतेला प्रथम मी अभिवादन करते. त्याचबरोबर तुम्ही सगळे इथले रसिक प्रेक्षक आमचं कौतुक करण्यासाठी जमलेला आहात, तुम्हालाही मनापासून नमस्कार. रंगमंचावर उपस्थित असलेले आनंददादा, मनीषाताई, भणगे साहेब, आशा मावशी, क्षितिज सर, ह्या सगळ्यांनाही माझा मनापासून नमस्कार. आज मला इथे गृहिणी सखी पुरस्कार मिळतोय विद्याताईंच्या स्मृतिप्रित्यर्थ. एक वेगळा पुरस्कार. आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळतात, अवॉर्ड्स मिळतात, अभिनयाच्या क्षेत्राशी संबंधित असतात ते. पण आज खऱ्या अर्थानं माझ्यातली जी स्त्री आहे, माझ्यातली आई आहे, माझ्यातली जी गृहिणी आहे, तिचा हा सन्मान केला गेला आहे. त्याबद्दल मी गदिमा प्रतिष्ठानचे खरोखर मनापासून आभार मानते आहे.
मला असं वाटतं की प्रत्येक म्हणजे आम्ही आमच्या कलाकार मनोरंजन सृष्टीमध्ये काम करत असताना अनेक आघाड्यांवर काम करत असतो. घर सांभाळायचं, मुलांकडे बघायचं. बेर्डे साहेबांच्या बरोबर माझा संसार हा फार नव्हता. सात वर्षाचा उणापुरा संसार होता आमचा. त्या सात वर्षामध्ये चार वर्ष त्यांच्या आजारपणातच गेली होती. पण त्या परिस्थितीमध्ये त्याच्यानंतर ह्या त्याच्या दोन मुलांचा जन्म, त्यांना वाढवणं, हे सगळं मी केलं. आता ॲक्च्युली माझा स्वभाव नाही मागे वळून बघणं, पण जेव्हा आज हा पुरस्कार मिळाला तेव्हा असं वाटलं मागे वळून बघताना की अरे बापरे, आपण काय काय करत आलेलो आहोत, कशा कशा परिस्थितीतून आपण इथपर्यंत पोचलेलो आहोत, आपली मुलं आता मोठी झालेली आहेत. एक आई म्हणून मला स्वतःचा फार अभिमान आहे की माझी मुलं गुणी आहेत आणि ग्राउंडेड आहेत. या सगळ्यांमध्ये मला आध्यात्मिक कास माझी मी सुटली नाही, सोडली नाही. स्वामी समर्थांनी मला प्रत्येक वेळेला नेहमीच त्यांनी मला आधार दिला, पाठिंबा दिला, अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या. आज मी जी काय आहे ती परमेश्वराच्या केवळ आशीर्वादाने आणि निश्चितच निश्चितच की बेर्डे साहेब, लक्ष्मीकांत कुठेतरी आहेत, माझे आई वडील आहेत. कारण कसं असतं की आपल्याला कुणाचा तरी कुणाचा आधार लागतो, गरज गरजेचा असतो. पण माझ्या बाबतीमध्ये कुणाचाच आधार मला नव्हता. आई वडील नव्हते, भाऊ बहीण नाहीत मला. माझी आजी माझ्याबरोबर होती, तीही ज्या वर्षी लक्ष्मीकांत गेले त्याच वर्षी तीही गेली. त्यामुळे एकट्या बाईने हे सगळं सांभाळणं आणि इथपर्यंत येणं ही तारेवरची कसरत होती. जगाचा अनुभव नव्हता. कारण जरी मी चित्रपट नाटकात काम करत असले तरी खूप खूप लवकर इंडस्ट्रीमध्ये आले. आज मला असं वाटतं की हां, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की मी इंडस्ट्रीत आले जिच्या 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 लहानपणाचं काम करून ती माझी आशा मावशी आज माझ्याबरोबर आहे आणि तिच्याबरोबर मला हा पुरस्कार मिळतो. बंदिवान मी या संसारी ह्या माझ्या वडिलांच्या चित्रपटामध्ये आशा मावशी हिरोईन होती. आशा काळे आणि लता काळे ह्या दोघी जणी आडनाव भगिनी कोल्हापूरच्या, दोघी जणी लहानपणापासूनच्या मैत्रिणी. आणि आशा मावशी म्हणजे असं म्हणतात ना, मी तुझं बारसं जेवले बरं का, तसं आशा मावशी मला सांगते कारण मी तुझं बारसं जेवले, कारण ती माझ्या आई वडिलांच्या लग्नात होती, माझ्या बारशाला होती. त्यामुळे आज तिच्या तिच्याबरोबर मला पुरस्कार मिळतो हा अत्यंत इतका छान योगायोग आहे आणि मी खूप खुश आहे की माझी लाडकी मावशी, मला कोणीच मावशी बिवशी नसल्यामुळे माझी ती एकमेव मावशी आहे <laughs> आणि मी खूप खुश आहे त्यामुळे आज. आणि त्या ह्या बेचाळीस वर्षाच्या माझ्या म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षापासून मी काम करते आहे इंडस्ट्रीमध्ये, त्या चित्रपटापासून. आणि तिथून माझी सुरुवात आज मी पंचावन्न वर्षाच्या व्हायला आलेले आहे. आणि मला ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या जे जे माझे मित्र मैत्रिणी भेटले, जे माझे आप्तस्वकीय होते, हे सगळे माझ्यासाठी गुरु म्हणून मी त्यांच्याकडे बघते आहे की मला अनुभवाने खूप शिकवलं, माझ्या आयुष्यात आलेल्या लोकांनी मला मला खूप शिकवलं. आणि आज जेव्हा मी जेव्हा एक सिंगल पॅरेंटिंग जेव्हा मी केलं, जेव्हा माझ्यावरती जबाबदारी पडली, तेव्हा मी मी म्हटलं आता मी काय करणार, की मी आता आयुष्यात कशी उभी राहणार, की माझ्याकडे मी आठ नऊ वर्ष काम बंद केलं होतं मुलांच्या जन्मानंतर, मी आयुष्य कसं, कारण एक नायिकेचा नायिकेचा प्रवास संपल्यानंतर पुन्हा एक आपण एवढा गॅप घेतल्यानंतर परत आपण करिअर उभं करणं हे फार चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी. पण ह्या मनोरंजन सृष्टीने, ह्या चित्रपटसृष्टीने मला उभं केलेलं आहे आणि त्याचे ऋण मी कधी विसरू शकत नाही. आणि म्हणतो ना, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा. आणि मला आज ह्या गोष्टीचा फार आज खूप आनंद होतोय की मला आज अशा प्रकारचा विद्याताईंच्या नावाने मला गृहिणी सखी पुरस्कार मिळाला, की आज मी माझ्या मुलांची सखी आहे. आज मी माझ्या मुलं आज मी गृहिणी तर आहेच, पण मुलांची सखी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज माझी मुलगी स्वानंदी, म्हणजे आज मी अभिनय आम्ही दोघंही काम करतोय, माझी मुलगीही काम करते आहे, ती उत्तम पेंटर आहे, ती छान चित्रकला तिची फार उत्तम आहे, ती बऱ्याच गोष्टींवरती ती आघाड्यांवर काम करते आणि याशिवाय ती घर सांभाळते. की कधी कधी असं होतं की मला असं वाटतं की मी गृहिणी आहे का ती आहे. त्यामुळे आज माझा आजचा हा पुरस्कार मी स्वानंदीला आणि त्याचबरोबर इथे माझ्या समस्त माता भगिनी उपस्थित आहेत की प्रत्येक स्त्री आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या वाटेवरती आपण एकटीने लढत असतो, एकट्या गोष्टी हँडल करत असतो, निर्णय घेत असतो आणि हे फार कठीण आहे. म्हणजे लोकांना असं वाटतं की गृहिणी म्हणजे काय, काय चो घरात तर असतेस तू, दुसरं काय करतेस तू. पण मी जेव्हा घरात असते तेव्हा मला माहिती आहे की मी काय करते घरामध्ये. शूटिंग नसेल तेव्हा आम्ही घरामध्ये सगळी कामं करतो. त्यामुळे मला ही गोष्ट जाणवते आणि माझी आज मुलगी आज माझं घर सांभाळते, तेव्हा माझा पुरस्कार मी स्वानंदीला आणि इथे समस्त असलेल्या माझ्या माता भगिनींना देऊ इच्छिते. तो हा माझ्याकडून मी त्याला डेडिकेट करते हा पुरस्कार सगळ्यांना आणि मला फार आनंद होतोय. आणि याबद्दल मी सगळ्या गदिमा प्रतिष्ठानची, आनंददादांची, नीताताईंची फार आभारी की तुम्ही माझ्या नावाचा विचार केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वामी समर्थ.